निराधारांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. संजय गांधी निराधार योजना असेल, दिव्यांग वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी पेन्शन योजना असेल, या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सप्टेंबर महिन्याचा निधी वितरित झालेला आहे आणि आता बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हे पैसे कधीपासून येणार, तसेच अडीच हजार रुपये मिळणार का, याबाबतची माहिती आपण रीलमध्ये घेणार आहे. त्यामुळे रील शेअर करायला आणि अशाच महत्त्वाच्या माहिती व अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Viraaj. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतरही सर्व आपल्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा निधी वितरण करण्यासाठीचा जी आर तुम्ही तुमच्या स्क्रीनवर आता पाहू शकता. आणि आता हा जी आर आल्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये बँक खात्यावरती पैसे येतील. असेही बोलले जात आहे की गणेशोत्सवाच्या दिवशीच या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती निधी वितरण करण्यास सुरुवात होईल आणि तीन दिवसांमध्ये सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. परंतु लक्षात घ्या, यामध्ये दिव्यांगांसाठी जो अडीच हजार रुपयाचा निर्णय घेतला होता तर त्याची अंमलबजावणी यामध्ये झालेली दिसत नाही. त्यामुळेच मिळणारा हप्ता जो असणार आहे तो पंधराशे रुपयांप्रमाणे जमा होणार आहे. त्यामुळेच ही महत्त्वाची रील शेअर करायला आणि फॉलो करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.